नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. एका नवीन शहरात आलो आहे आज आपण. खूप दिवस झाले माझ्या डोक्यात होतं, जसं आपण रेडविंग दिवसभर फिरून बघितलं होतं तसं अजून एक शहर, मिनेसोटाच्या दक्षिणेला असलेलं रोचेस्टर नावाचं हे शहर, हे खूप वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला मला इथली काही काही ठिकाणं कशा कशासाठी प्रसिद्ध आहेत तर त्याची एक छान या शहराची टूर म्हटलं तुमच्यासाठी घेऊन येऊयात आणि त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. दिवसभर आम्ही इथं फिरणार आहे, खाणार आहे आणि ऑफकोर्स तुमच्यासोबत हे सगळं शेअर करणार आहे. चला, जस्ट आम्ही पार्क केली आहे कार आणि इथं दिसतं एलिव्हेटर आहे की डायरेक्ट आपल्याला जिथं जायचं आहे तिथं जायचा रस्ता आहे, कळत नाही आहे. थांबा मी तुम्हाला सांगते, आम्हाला आधी सापडू देत. इथून आहे का?
खाली जायला खालून मग जाऊया खाली.
ओके, खालून जाऊयात का? येस, आता आपण या सिटीच्या डाऊनटाऊनमधल्या मेन रोडवर आलेलो आहे. गाडी पार्क केलेली आहे ती मायो क्लिनिक नावाच्या एका हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये. आणि हे हॉस्पिटल तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे हे वंध्यत्व निवारण केंद्र आहे, इनफर्टिलिटी सेंटर. खूप मोठं, जगातलं एक प्रसिद्ध हे एक केंद्र आहे म्हणायला हरकत नाही. इथं जगभरातून ज्यांना बाळ हवंय होत नाहीये तर सगळ्यात ॲडव्हान्स ट्रीटमेंट या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात आणि इथं खूप माणसं ट्रीटमेंट घ्यायला येतात. माझ्या एका मैत्रिणीकडून मला ही गोष्ट समजली होती आणि असं वाटलं की हे ठिकाण तुम्हाला दाखवलं पाहिजे. इतकी थंड हवा आहे ना आज, इतकी थंड हवा आहे, गारगार वाटतं एकदम. फॉल तोंडावर आहे, त्यामुळे आता वेदर कमी कमी होत चाललंय. I guess आजपासून सुरूच झाला फॉल. आज एकवीस की बावीस तारीख आहे. आणि इथली एक प्रसिद्ध असलेली गोष्ट आपल्याला या क्लिनिकमधली बघायची आहे, ते म्हणजे इथलं स्कल्पचर, ग्लास स्कल्पचर. इथूनच इतकं सुंदर दिसतंय ते, आत जाऊन बघायचंय, खूप सुंदर आहे ते. मला दिसतंय ते, तुम्हाला मे बी कॅमेऱ्यातून रिफ्लेक्शन्स येतात आणि ते दिसत नसावं. दिसतंय का हँग केल्यावर? Is it open? दिसतंय का तुम्हाला? हे किती छान आहे. हे सगळं ना काचेचं आहे आणि आज नेमका रविवार असल्यामुळं सगळं बंद आहे. मला असं वाटलेलं हे आतून तुम्हाला दाखवता येईल. हे एकूण तेरा झुंबर आहेत जे गिफ्ट केले गेलेले आहेत मायो क्लिनिकला. आणि या याची थीम काय आहे माहिती आहे? हंसाची मान. सगळीकडे तसेच आकार दिसत आहेत आपल्याला. ठीक आहे, चला कुठून जायचंय आपण?
ते कसं करतोय? इथलंच होतं बरोबर.
पार्किंग पण किती छान केली.
हो, मला इथल्या शहरांचं सगळ्यात काय आवडतं माहितीये, हे जे साईड वॉक वगैरे असतात ना, त्याच्या बाजूला ही जी फुलं लावलेली असतात आणि ती जी मेंटेन केलेली असतात ना, ही सगळ्यात माझी आवडती गोष्ट आहे. आता हे जस्ट रस्त्याच्या बाजूचं हे फुटपाथ आहे, तरी इतकी सुंदर मेंटेन केलेली छोटीशी बाग आहे इथं. नेमकं बंद असल्यामुळं मायो सेंटर आपल्याला फार आतून फिरून बघता आलं नाही, पण ठीक आहे. आता भूक लागली आहे तर खाण्याचा एक स्पॉट शोधतीये मी. अवी तर लवकर घरातून खाऊन निघालं, पण मी काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे मला आता खाऊ जेवायचं आहे. तर बघूयात एक चांगला स्पॉट या शहरातला शोधूयात. खूप मस्त मस्त बिल्डिंग्स दिसत आहेत इथं, वेगळ्याच आकारातल्या. मला हे सगळं ना असं बिल्डिंग बिल्डिंगचं शहर वाटतंय.
बऱ्याच कंपन्यांचे हेडक्वार्टर्स पण आहेत.
हा, खूप कंपन्यांचे हेडक्वार्टर्स आहेत इथं. छोटासा सेटअप आहे पण मस्त आहे याचा. आणि इथं मला वॉशरूमला जायचं होतं, तर त्यांनी काय सांगितलं, तुम्ही इथं काहीतरी खरेदी करायचं आणि मगच तुम्हाला हा कोड मिळणार आणि मगच तुम्ही वॉशरूमला जाऊ शकता. <laughs> असा असा पण विषय आहे म्हणजे काही ठिकाणी. चला आता या सबमधून तर आपण बाहेर पडलोय. आता प्लमर हाऊस नावाचं एक मॅन्शन आहे, जे मायो क्लिनिक आपण बघितलं तर ते ज्यांनी स्थापन केलं अशा जे काही म्हणजे फाउंडर मेंबर्स आहेत त्यापैकी एक असणारे प्लमर, तर त्यांचं ते हाऊस आहे आणि ते बघण्यासारखं आहे. तर ते सुद्धा आता बघूयात. पासष्ट एकरातलं घर आहे ते, त्यामुळे मला विशेष असं वाटतंय की ते बघितलं पाहिजे. अर्थात आत प्रवेश नाहीये, पण त्याचा परिसरच खूप बघण्यासारखा आहे. चला बिल्वा बसा, come on. North Gate centre, health centre इथे खूप आहेत का? कारण हे पण हेल्थ सेंटरच आहे बघावी.
हो.
आणि हे तुला म्हटलं ना मी त्यांचं वॉल पेंटिंगचं, तर तसं ते म्युरल्सचं पण त्यांचं एक वेगळा मॅप आहे.
आजोबा बघ किती म्हातारे.
हो ना, बापरे. आणि त्यांनी ते हातात घेतलं सगळं. आवी
हम्म.
पोहोचलोय आता आपण तिथे. समोर मला दिसतंय हे तेच आहे का? उतरून बघावं लागेल. हे सगळं इथलं जे बांधकाम आहे इथे सुद्धा दिसतंय आपल्याला, विटा वगैरे मधून मधून गेलेल्या.
ये मी घेतो.
हे सगळंच खूप जुनं आहे. एकोणीसशे चोवीसचं घर आहे हे, म्हणजे बरोबर आज शंभर वर्ष झाली म्हणू शकतो आपण. आवी आवीला वाटत होतं हे पब्लिकसाठी आहे की नाही, पण तू बघितलंस का आता ते प्रोफेशनल फोटोग्राफर होते आता जे गेले ते. ए इकडून अशी असेल ना टूर?
बघूया.
बघूयात.
मी बांधल्यापासून पहिल्यांदाच येतोय, मध्ये येणंच नाही झालं.
हो का? <laughs> प्लमर साहेबांना भेटायला आला नाहीस का मध्ये?
नाही, जरा आमचे वाद झालेले.
ओके. मायो हॉस्पिटलवरून का?
आमच्या एका ओळखीच्या पेशंटला भेट नाही दिला त्यांनी.
अच्छा.
Hey, why is he carrying two bikes?
त्यांचं गराज आहे I guess.
Hey, Baba, why is he carrying two bikes?
त्या काळातलं बांधकाम आहे. आणि आपण गेल्या आठवड्यात जे हे बघितलं होतं सेंट पॉलचं सेंट कॅपिटॉल, तर त्याच शैलीतलं, रेनायझान्स शैलीतलं असं हे आतलं सुद्धा त्याची रचना आहे. बापरे, नेमका सूर्य त्याच्या मागे आहे ना, तर ते एवढं छान नाही दिसत आहे. आणि नेमकं आम्ही इथं असल्यावर ना हे टेम्पररीली क्लोज्ड असणार. ओ सुंदर दिसतंय. अवी, हे बघ, इथून याचा फोटो काढू शकतो, खूप छान दिसतंय. मला पहिला प्रश्न पडला की शंभर वर्षापूर्वीचं हे घर आहे, बरं तेव्हा तेव्हा जेव्हा ते प्लमर जिवंत असतील तेव्हा ते देखभाल करत असतील, पण आत्ता कोण करत असेल?
ओल्ड.
तर रोचेस्टर पार्क अँड रिक्रिएशन डिपार्टमेंटचे आहे आणि मायो क्लिनिकवाले, तर ते त्यांनी अडॉप्ट केलेलं आहे आणि ते त्याची देखभाल करतात. अरे मला तर हा या पायऱ्या, लोखंडी पायऱ्या बघून आमच्या ढेवेवाडीची आठवण येते. ढेवेवाडीत असा एक शेजाऱ्यांचा असा जिना होता त्यांच्या परसातून वरच्या मजल्यावर जायला. हे बाहेर पडले इथून आणि आम्हाला वाटलं इकडे आत काहीतरी आहे बहुतेक, आत जाऊन बघूयात. हो, त्यांचं backyard आहे.
Hey, Baba, I wanna go inside.
wow, अभि किती फोटोजेनिक आहे हे, कसलं सुंदर वाटतंय हे सगळं.
Hey, mo- hey guys. Hey, Mommy, Daddy, could I please go inside that house?
Yes, it has been written like it is private property.
What is private property?
ती छान फुलं बिलं, वाव,
Why?
देखणं बॅकयार्ड आहे एकदम. ऍक्च्युली आज सुद्धा ना जुन्या काळात ज्या काही सोयी सुविधा असतील त्या काळाच्या हिशोबाने त्या आपल्याला बघायला मिळाल्या असत्या, पण ती नेमकी बुधवारची टूर आहे, आज आहे रविवार, मग ती बघायला नाही मिळणार.
Never seen blue water before.
Wow,
Mom, hey, hey Baba, I never seen blue water before.
किती छान ते हिरवं हिरवं पाणी दिसतंय बघ साईडला.
Hey Baba.
कारंजेत.
Ah, Baba, what is blue?
खाली पण जाता येतं.
हो,
Hey Baba, what is blue water
इथं लिहिलंय लोअर गार्डनला हा रस्ता आहे. इथं लाईट्स असाव्यात ज्या आत्ता नाही आहेत, फक्त त्याच्या बाहेरचं ते हे शिल्लक राहिलंय.
हे बघ छोटी खरं.
खूपच मस्त आहे, मला खूप आवडलंय. म्हणजे मला वाटत होतं फक्त तेवढं बॅकयार्ड आहे, पण नाही, तिकडे पण एक कारंजा हवी.
बस बस.
हिरोचा फोटो काढतोय बाबा.
हा, इकडे बघ. हे कसली पोज आहे?
ही कसली पोज आहे? शिंग, सशासारखे शिंग लाव डोक्याला. सॉरी, <laughs> सशासारखे कान लाव, सशासारखे शिंग.
हे काय आहे असलं? नीट पोज दे.
त्या करंजापासून आपण आलोय आता इथली फुलं बघत बघत बघत, आणि समोर अजून एक कारंजा आहे. एवढं मोठं बॅकयार्ड की त्यात दोन कोपऱ्यावर दोन कारंजे. खरंच कसला मेंटेनन्स करायला लागत असेल ना अभि. आणि हे त्या काळापासून आहे, शंभर वर्षापूर्वीपासून आहे हे विशेष.
पण
आपण एक लेवल खाली आलो आणि मला असं वाटतं इथून पण पायऱ्या दिसतात ना अभि, इथून अजून एक लेवल खाली आहे.
हो, मोस्टली
तिकडून आपण आलेलो त्या पायऱ्यातून खाली, आणि इकडून सुद्धा पायऱ्या दिसतात इकडून. तर आता आपण तिकडून आलो, इकडून वर जाऊया. बहुतेक त्या प्लम हाऊसच्या समोरच हा रस्ता निघेल, बघूयात. कमॉन. इथं नळाचं कनेक्शन वगैरे पण असे मध्ये मध्ये दिसतात ना.
किती वर्षापूर्वी केलेलं असणार बघ ना.
आणि हे पण मला वाटतं आपल्याकडं अं, त्यांनी घोषचे हे आहेत ना, जसं की
असणार
Mommy, come on.
वाऱ्याचा पावसाचा परिणाम होऊन खड्डे पडतात दगडांना, तसं झालेलं आहे हे.
हा, लवाळ काय म्हणतात त्याला?
नाही रे, अं, काय प्रवाळ नाही रे, कुकडी नदीत असे असे दगड तयार झालेले आहेत की ज्याच्यावर खूप दिवसांपासून,
प्रवाळ प्रवाळ. मग काय म्हणतात? हा, मग त्यांना काहीतरी म्हणतात ना ते, शक्यतो केव्ज असतात ना, त्यात असतात.
हा तसे तशा टाईपचे दगड दिसतात ते.
हा,
हे काय सगळे दगड तसे आहेत, कुठलंच प्लेन नाही दिसत आहे साईडचं दगड.
ते लँडस्केपिंगला लावले असणार तेव्हा, आणि नंतर पाणी पडून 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 एवढ्या वर्षात असं.
हा एक्झॅक्टली. हॅलो, आपण बाहेरच निघालो का रे डायरेक्ट? ओके, इथून direct.
We're out of the exit.
इथून गेलो होतो आपण मगाशी.
येस, आणि याच्या समोर आपली कार आहे, या साईडनी जाऊ शकतो. आता इथून निघताना गाडीत बसल्यावर आमचं असं ठरलं की इथे एक अपाची मॉल म्हणून आहे ठिकाण, तर मॉल जरा फिरूया. बऱ्याच दिवसात असे शॉपिंग सेंटर मॉल वगैरे काही फिरलो नाहीये. आलो पण आपण, पाचच मिनिटांचा रस्ता होता हा. अपाची मॉलला आलो. इथं जेसीपेनी आहे, शील्स आहे, मेसीज आहे. आपण मेसीजला जाऊयात.
हम्म, खूपच स्वस्त. तुझ्यासाठी पण ऑप्शन झाला.
चला आलो आता आपण आत. डायरेक्ट ब्युटी सेक्शनमध्ये शिरली आहे मी. मला बघायला खूप आवडतं, फार शॉपिंग करत नाही फार काय, माझे ठरलेले जे स्किन केअरचे मेकअपचे प्रोडक्ट असतात बस तेवढेच, पण मला बघायला जाम आवडतं. हे ब्रश वगैरे अजिबात मला वापरता येत नाही, पण बघायला मजा येते. हे माझ्याकडे पण आहेत सेम. छान छान कपडे आहेत तिथे, टू पीस सेट एक एक मस्त आहेत. हे मी आत्ता तुला एक दाखवलेला बिलवा, तो कुठे रे?
तिकडे मध्ये
तो कॉर्ड सेट होता.
I today we are gonna show this toy to my dad. It's the big version. I already I seen the other smaller versions which are pink too, but I won't be buying the buying the pink ones because I'm not a girl.
बरं आता म्हण ना, ऐक जरा, ऐक. अरे
Baba, हे हे मी घेऊ का?
ओके, कसं घेणार?
मनी पे करायला पाहिजे, मग ते टेस्ट करायचं.
बरं ठीक आहे. मराठीत तुझ्या सत्तर टक्के इंग्लिशच आहे.
<laughs> विचारलंय पण त्यांनी फायनली विचारलंय, बाबा हे मी घेऊ का? बाबा त्यांनी हे टॉय सिलेक्ट केलं बघ.
ओके, हे का चालेल.
सगळी शॉपिंग बिल्लूसाठीच सुरू आहे. ही एक पॅन्टसुद्धा घेतली, आता थंडी वाढत जाईल तर त्याला फॉलसाठी बेस्ट आहे ही पॅन्ट.
आणि हे पण घेतलंय हे आणि हे पण घेतलंय.
आणि बिल्लूला पार्टी मिळाली आणि बिल्लू पार्टीवर असाच डायनो काढणार आहे का? काय काय काढणार पार्टीवर सांगा?
मी टिक टॅक टो काढणं म्हणजे ही गेम ऑप्शन
खुश झालंय, खुश झालंय बाळ. त्याला असं वाटतंय कधी एकदा मी उघडतोय आणि त्याच्यावर लिहून बघतोय. या पाटीनं आम्हाला तारलं होतं लिटरली. आम्ही गेल्या वर्षी भारतात येताना त्याला अशीच एक छोटी पाटी घेतली होती आणि बारा तासांचा आमचा लेओव्हर होता आणि त्याच्यात त्यांनी इतका त्या पाटीचा पुरेपूर उपयोग केला होता. चित्र काढत होता, लेटर्स काढत होता. चला आता इथं कंटाळा आला, आता दुसऱ्या दुकानात जाऊयात आपण. इथली झाली खरेदी, चेकआउट करायचंय.
ऑलरेडी लॉक आहे.
खरं.
आता आम्ही जाणार होतो ॲक्च्युली दुसऱ्या पण शॉपमध्ये, पण इथं मेसेज फिरून असं वाटलं बास काही आता फार घ्यायचं सुद्धा नाहीये. तर नेचर सेंटर इथं एक छान आहे, तर ते नेचर सेंटर बघायला जाऊयात आता. इथं कणसाच्या आकाराची पाण्याची टाकी दिसतीये. आपल्या पंजाबमध्ये पण एक गाव आहे मी वाचलंय की जिथं वेगवेगळ्या आकाराच्या पाण्याच्या टाक्या आहेत. आता आपण Quarry Hill Park and Nature Centre जवळ पोहोचलोय.
आणि आणि मी पण पार्टी घेतली आहे तिथे.
हो, आणि बिल्लूनी आता आता हे काही सोडत नसतंय एक आठवडाभर तरी.
आणि
तर हे पण खूप छान इथलं नेचर सेंटर आहे असं ऐकलंय, तर म्हटलं चला आलोयच तर एक फेरफटका मारून जाऊया तिथून. आम्ही मॅप बघितला, बरेच ट्रेल्स आहेत इथले आणि हे त्यांचं ऑफिस आहे.
इथं पहिल्यांदा खाण होती.
हो का?
क्वारी म्हणजे खाण ना.
ओके.
खाण बंद झाल्यानंतर मग इथं
Mommy, look! It's locked.
हे नेचर सेंटर हे केलं.
My dad, not a perfect angle on my party.
म्हणून तुला नको.
हम्म. बिल्लू बटरफ्लायचं चित्र काढतोय तोपर्यंत मी बघते एकतरी बटरफ्लाय दिसतंय का. या ही सगळी जी आणि ही सगळी जी झाडं लावली आहेत ना आवी, ही सगळी बटरफ्लाईजला, फुलपाखरांना हा आकर्षित करणारी अशी झाडं आहेत.
बहुतेक सीझन नाहीये ना आता,
फुलं.
म्हणजे त्यातून मध मध खाता येईल. आता सीझन नाहीये बहुतेक, समरला.
आमचा कलाकार रमलाय आता बटरफ्लाय काढण्यात. हे बघ बटरफ्लाय असं आहे. बघूया आता आमचं बिल्व कसा काढतोय. अरे बापरे, हे ऍबस्ट्रॅक्ट बटरफ्लाय याचं. हे बघ ना, खतरनाक आहे.
Oh, म्हणजे रिअल आर्ट आहे का?
रिअल आर्ट आहे. अरे वा, नाव पण माहिती
हो.
Oh, see, I'm a real professional.
आहेत का तुला? हो, रिअल प्रोफेशनल आहे, बरोबर.
हम्म.
<laughs> I could do everything that I do.
Children's pond, बर, for the young and the young at heart.
Children fall?
Fishing वगैरे करू शकतो म्हणजे आपण इथं. छोटस तळ आहे. ए त्या साईडला पण जाऊ शकतो आम्ही. असलं सुंदर वेदर वाटतंय ना आज. वारं येतंय आता, वारं आणि थंड हवा.
धबधबा.
छोटासा धबधबा का हा? <laughs> असं छान जंगलासारखं वाटतंय ना, आणि मधूनच त्या लाकडी पायऱ्या, सगळा पाचोळा पडलेला. हे वेगळ्याच लेवलचं सिनिक आहे खरंच. त्या दगडी भिंती, पिकनिक बेंच असावी.
Oh, wow.
सही.
My party doesn't have a stand.
आपण आता त्या तळ्याच्या बरोबर दुसऱ्या बाजूला आलोय.
Hey, mommy, I need to wait. I need the car. Because I wanna go home.
हो थांब, आता होमलाच जायचंय बाबा.
After this, are we gonna go home?
आहे ना, इकडून पण ट्रेल आहे.
Is this water, mommy?
Yes,
But माझी पाटी पडणार water मध्ये.
मग घट्ट पकड, येऊच नको तू.
चालतंय पण बघ.
हलतय हो. ए याच वाटेने जायचंय का आपण?
Mom, maybe ह्याने घरी जायचंय.
चला. अशी छोटूशी पायवाट आहे.
Maybe I found a different way. Maybe I found a different way I could go home.
बडबड बडबड, नुसती बडबड आहे, नुसती बडबड आहे. कशी बडबड आहे nonstop.
Are we gonna go home now?
Yes, तुला क्वारी नेचर सेंटर आवडलं नाहीये का? क्वारी हिल नेचर सेंटर आम्हाला तर खूप आवडलं. तुला आवडलं का?
Uh, नाही, because मी बोर होतोय.
हे असं आहे, खरं बोलायचं एकदम. हो हो, कसली सही फ्रेम दिसतीये, काय छान आकाश आहे, पांढरा रंग असा एकदम फिसकटल्यासारखा.
What does a cockroach?
आता इथून बाहेर पडतोय आपण आणि डायरेक्ट घरी. दिवस मस्त गेलेला आहे. उद्या शाळा आहे, त्यामुळं घरी थोडं लवकर पोहोचावं लागतं. उद्याची सगळी तयारी बिलवाची करायला लागते सकाळी लवकर शाळा असल्यामुळं. तर भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. आणि हो, कशी वाटली आजची ही एका शहराची सफर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.